नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचारी आली आताची घडीची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन व भत्ते अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात माहे डिसेंबर तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीसाठी वेतन व भत्ते बाबी अनुदानित वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभागाकडून दिनांक वीस डिसेंबर तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे माहे डिसेंबर दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे भत्ते व वेतनावरील बाबीकरता अनुदानित उपलब्ध करून देण्याबाबत अल्पसंख्याक आयोगच्या दिनांक एक बारा दोन हजार तेवीसच्या पत्र व सहपत्रानुसार शासनास विनंती करण्यात आली होती. त्यानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित निधीपैकी बीम्स प्रणालीवर उपलब्ध निधीमधून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे माहे डिसेंबर तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे वेतन व भत्तेवरील बाबीकरिता अनुदानित वितरित करण्याची बाब राज्य शासनाची विचाराधीन होती. त्यानुसार महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा कल्याण दोन, समाज कल्याण दोनशे, इतर कार्यक्रम एक सोळा, राज्य अल्पसंख्याक आयोग बावीस पस्तीस ए दोनशे एकोणपन्नास छत्तीस सहाय्यक अनुदान वेतन या लेखा शीर्षक अंतर्गत एकूण ब्याण्णव लाख नऊ हजार इतका निधी अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक बारा एप्रिल दोन हजार तेवीस मधील मार्गदर्शक सूचनेनुसार सद्यस्थितीत वेतन या बाबीकरता एकूण अर्थसंकल्पित निधीच्या ऐंशी टक्केच्या मर्यादेत म्हणजेच एकूण त्र्याहत्तर लाख सदुसष्ट हजार दोनशे इतका निधी बीम्स प्रणालीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यापैकी दिनांक एकवीस चार दोन हजार तेवीसच्या संदर्भातील निर्णयानुसार रुपये नऊ लाख वीस हजार नऊशे रुपये, दिनांक चार पाच दोन हजार तेवीसनुसार नऊ लाख वीस हजार नऊशे रुपये, दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीसनुसार तीन लाख अडुसष्ट हजार तीनशे साठ रुपये, तर दिनांक एक मे दोन हजार तेवीसनुसार चौदा लाख शेहेचाळीस हजार तीनशे सदुसष्ट रुपये असे एकूण नऊ लाख सत्तावन्न हजार चाळीस रुपये इतके अनुदान आयोगास वितरित करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.